Hello everyone, welcome back to my YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे without foundation full face of makeup कसा करायचा. त्यासाठी मी यूज करत आहे इनसाईट प्रो Concealer. त्याचं कव्हरेज खूप छान आहे. एक्सेस प्रोडक्ट मी काढून घेते. त्यानंतर डॉट डॉट करून मी पूर्ण फेसवर अप्लाय करणार आहे, जेणेकरून माझे डार्क सर्कल्स, डार्क स्पॉट्स सगळं हाईड होईल आणि माझा फेस कवर होईल. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी एका साईडला मेकअप करून दाखवणार आहे आणि एक साईड माझी अशीच ठेवणार आहे. आणि हो, मी मेकअप करायच्या आधी CTMP proper केलेला आहे. आता बघूया ब्रशने Concealer कसं ब्लेंड करायचं. तर ब्रशने नेहमी डॅब डॅब करून ब्लेंड करायचं. खूप हॅवी असं फेसवर मारायचं नाही किंवा ब्रशने Concealer ड्रॅगसुद्धा करायचं नाही. ही खूप रॉंग मेथड आहे. एकदम लाईट हँडने आपल्याला ब्लेंड करायचं असतं. आता ब्लेंड करताना आपल्याला एकाच साईडला सारखं ब्लेंड न करता त्याचे जे एजेस आहेत, जे आउटर साईड आहे त्याला ब्लेंड करत जायचं, जेणेकरून ते फुल फेसवर अप्लाय होईल. तुम्ही बघू शकता, कमीत कमी प्रॉडक्टमध्ये मी माझं फुल फेस कवर करते आहे. जर तुमच्याकडे असा Concealer ब्रश नसेल तर तुम्ही फाउंडेशन ब्रश किंवा ब्युटी ब्लेंडरसुद्धा यूज करू शकता. ब्रश आणि ब्युटी ब्लेंडर दोघांमध्ये काय डिफरन्स आहे? फुल कव्हरेजसाठी ब्रश यूज केला जातो आणि नॅचरल बेससाठी ब्युटी ब्लेंडर यूज केला जातो. त्यानंतर मी पिंक शेडमध्ये क्रीम ब्लश यूज करते. ब्लशमुळे चेहऱ्याचे फीचर्स कॉन्टोर होतात आणि चेहऱ्यावर एक ग्लोसुद्धा ॲड होतो. आता मी इनसाईटच्या लूज पावडरने माझा बेस सेट करून घेते. माझ्या पावडरमध्ये थोडा येल्लो टिंट आहे. पावडर अप्लाय करताना नेहमी एक्सेस पावडर आपल्या हँडवर काढून घ्यायची, त्यानंतर पावडर अप्लाय करायची. पावडरमध्ये चार प्रकार येतात: Translucent powder, loose powder, compact powder आणि बनाना पावडर. ट्रान्सलुसंट पावडरमध्ये कोणताही शेड येत नाही. लूज पावडर आणि कॉम्पॅक्ट पावडरमध्ये आपल्या स्किन टोनप्रमाणे अनेक शेड बघायला मिळतात आणि बनाना पावडरमध्ये फक्त येल्लो टिंटच येते. आत्ता मी फेसेस कॅनेडाचं 4 in 1 eyeshadow palette use करते. त्यामध्ये दोन मॅट कलर आणि दोन शिमर कलर आहे. हा प्रॉडक्ट खूप पॉकेट फ्रेंडली आणि ट्रॅव्हल फ्रेंडली आहे. खूप कॉम्पॅक्ट साईज आहे, त्यामुळे कुठेही इझिली कॅरी करता येतो. त्यानंतर मी इथे सिम्पल आय मेकअप केला आणि के ब्युटीची काजळ पेन्सिल यूज करते. खूप इझी आहे ना? तुम्ही पण नक्की ट्राय करा. मी लोअर वॉटरलाईन आणि अप्पर वॉटरलाईनवर व्यवस्थित काजळ अप्लाय करून घेते. त्यानंतर मस्कारा आणि लिपस्टिक लावून मी माझं लुक कंप्लीट करते. नवीन व्हिडिओ पण लवकरच माझ्या चॅनलवर येणार आहे, सो स्टे ट्यून गाईज. हा लुक 5 मिनिटच्या आतच क्रिएट होतो. आता तुम्ही बघा बिफोर अँड आफ्टर. हे आहे बिफोर आणि हे आहे माझं आफ्टर. किती फरक वाटतो. आपण कोणत्याही फेस्टिवलला वगैरे करू शकतो, कॉलेज गोईंग गर्ल्स करू शकतात. तर सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. बाय.